नमस्कार, शिवशाही पैठणीमध्ये पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी आणली आहे सॉफ्ट सिल्कमध्ये ब्रॉकेट साडी आणि साडीची प्राइस आहे तेराशे रुपये. डबल टोन धूपछाव कलर बघा, मस्त आता अं, छान आहे. कॉपर बुट्टी दिली आहे पूर्ण साडीवर आणि मोरांची बुट्टी आहे, मीना मोर आहे. पल्लू पण एकदम छान आहे साडीचा आणि प्राइस एकदम मीडियम रेंज आहे, तेराशे रुपये. त्याच्यामध्ये बघा सेकंड कलर जो आहे तो वाईन कलर आहे, मोरपंखी वाईन कलर. त्यानंतर येल्लो कलर, मस्टर्ड येल्लो. त्यानंतर रॉयल ब्ल्यू कलर. त्यानंतर अ, चिंतामणी कलर, अ, चिंतामणी मोरपंखी. आणि त्यानंतर आपला हा रामा कलर, रामा ग्रीन आणि हा पिंक कलर. कॉपर डिझाईन आहे पूर्ण साडीवर. बॉर्डर पण बघा तुम्ही आणि कलर पण बघू शकता, सर्व कलर छान आहे आणि साडीची प्राइस फक्त तेराशे आहे. कशी वाटली तुम्हाला साडी नक्कीच तुम्ही सांगू शकतात व्हिडिओमध्ये. धन्यवाद.